नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पॅन कार्ड, तुमच्याकडे पॅन कार्ड आहे, पण तुमचं पॅन कार्ड हे आधार कार्डाशी लिंक आहे का? लिंक असणं आवश्यक आहे. तुमचं पॅन कार्ड आधारशी लिंक केलं गेलं नसेल तर तुमच्याकडे जास्त वेळ शिल्लक नाही आहे, फक्त 2 दिवस. कारण सरकारने स्पष्ट केलं आहे, 31 डिसेंबर 2025पर्यंत पॅन आणि आधार लिंक करणे आवश्यक आहे. जर या तारखेपर्यंत लिंक केलं नाही तर 1 जानेवारी 2026पासून तुमचं पॅन कार्ड काम करणार नाही, म्हणजे तुमचं पॅन कार्ड निष्क्रिय होईल. त्यामुळे अनेक महत्त्वाची कामं अडकू शकतात. मोठी गोष्ट आहे. आजच्या काळात पॅन कार्डाचा वापर साध्या लहान सहान मोठ्या प्रत्येक आर्थिक कामात केला जातो. बँक खात्यापासून ते शेअर बाजार, म्युच्युअल फंड, कर विवरणपत्रे आणि KYCपर्यंत प्रत्येक ठिकाणी पॅन कार्ड आवश्यक आहे. त्याचबरोबर आधार कार्ड हा सरकारी आणि वैयक्तिक कामांचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. आधार कार्ड म्हणजे आपलं आधार आहे. आधार कार्डशिवाय पान हलत नाही आपलं. आता हे आधार कार्ड हे पॅन कार्डाशी जोडणं आवश्यक आहे. सरकारने पॅनला आधारशी लिंक करणं आवश्यक केलं आहे आणि पॅन कार्ड हे 31 डिसेंबरला बंद होत आहे. त्यामुळे त्याआधी तुम्ही घाई केली नाही आणि हे जोडून घेतलं नाही तर प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण साऱ्याच गोष्टी त्यामुळे अडकून पडतील. पॅन कार्ड निष्क्रिय झालं तर तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न भरू शकणार नाही, टॅक्स रिफंड देखील अडकू शकतो. बँक आणि आर्थिक कामात अडचणी येतील, साऱ्याच गोष्टी अडकू शकतात. त्यामुळे पॅन कार्ड आधार कार्डाशी लिंक करून घ्या, ते अत्यंत आवश्यक आहे. इन्कम टॅक्स वेबसाईटनुसार 1 जुलै 2017 रोजी किंवा त्यापूर्वी पॅन कार्ड मिळवणाऱ्यांना आधारशी लिंक करणं बंधनकारक आहे. म्हणजे 1 जुलै 2017 पूर्वी तुम्ही पॅन घेतला असेल तर ते आधारशी लिंक करणं आवश्यक आहे, बंधनकारक आहे.
तर अनेक आता इन्कम टॅक्सची वेबसाईट, पॅन कार्डाची वेबसाईट, याच्यावर तुम्ही इंटरनेटवर गेलात तर ते माहिती मिळू शकते. त्यामुळे नवीन पॅनसाठी हे लिंक करण्यासाठी आधार कार्डाशी जोडणं जरुरी आहे. त्यामुळे आळस झटका आणि आधार कार्ड जोडून घ्या. जोडलं असेल तर जोडलं आहे की नाही, पॅन कार्ड जोडलं आहे की नाही हेही तपासता येईल. इन्कम टॅक्स वेबसाईटवर तुम्ही गेलात आणि आधार स्टेटस लिंक तपासली तर तुम्हाला ते कळू शकते. त्यामुळे घाई करा आणि ते जोडून घ्या. नमस्कार.